हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही निघालोय. मला बरं नाही वाटत आहे अजून पण, पण तरीही खूप दिवस झाला घरातून बाहेर नाही पडलं. सो रोहनने असा विचार केला की चल मूवीला जाऊन येऊ, थोडंसं रिलॅक्स फील करशील आणि जरा चांगलं वाटेल, because खूप विकनेस आणि टॅटूमुळे जी एलर्जी झाली मला नॉर्मल, तर माझा हा राईट हँड जो आहे तो खूप डेंजर पेन करतोय, मला त्रास होतोय खूप. माझी ही बोटं आणि त्याची जे हाडकं असतात छोटे छोटे ते सगळे दुखत आहेत माझे. मला असं वीकनेस वाटतो खूप, त्याच्यामुळे कुठे जात नव्हते मी. डान्स क्लास पण बंद आहे आणि खूप काही घरी आरामच चालू आहे माझा. एक महिना झाला मला बरं वाटत नाही आहे. सो त्याच्यामुळे आम्ही विचार केला की जाऊन येऊयात आणि आम्ही निघालो आहे मूवीला. कोणता मी बघायचा आहे? झुकेगा नहीं साला.
वाईल्ड फायर
फर्स्ट पार्ट तर नाही बघितला, परवा रोहननी लावलेला, पण मी झोपून गेले नाही.
फर्स्ट नाही बघितलं तू?
सो
क्या फिर तेरे को स्टोरी समजेगा यार.
ठीक आहे ना, कोई बात नाही.
तू फर्स्ट तरी बघायला पाहिजे होता.
मला आवडतात अल्लू अर्जुन पण खूप आवडतो मला आणि रश्मिका पण आवडते. सो त्यांच्यासाठी मला जायचं मूवीला आणि त्याच्यातलं ते सॉन्ग तर माझं जाम फेवरेट आहे. मी बरी होईल ना तर लगेच त्या सॉन्गवरती व्हिडिओ करणार आहे मी. फिलिंग्स आती है फिलिंग्स. रोहनला सांगितलंय थिएटरमध्ये नाचू विचू नको म्हणून.
नाचणार आहे मी, नाचणार आहे.
हां, अरे बापरे, तुला स्टेप्स पण माहिती आहे? ओ my God, म्हणजे हा बघून चाललाय सगळं. त्या निघतोय मग आता. शुभम दादा, अखिलेश आहे सोबत आणि आम्ही जातोय आता तिकडे. आमच्या नायरोबीला आम्ही ठेवतोय कुणाल दादाकडे आणि लुसीला केलंय घरामध्ये बंद. लुसी माझी राहते एकटी घरामध्ये, सो काही प्रॉब्लेम नाही.
हॅलो,
तर आता जातोय आम्ही, चला तुम्ही माझ्यासोबत. शुभम दादा
अरे तुमचा सतरा तारखेचा काय प्लॅन आहे का? होय रे, तुमचा सतरा तारखेचा काय प्लॅन आहे?
कुठं कुठं चालली?
तुला घेऊन फिरायला चाललंय, जातो कुठेतरी.
कुठं पण अजून मला माहित नाही कुठं जायचं.
हा ना, सांगते ना. आम्ही जिकडे चाललोय ना ते अजून शुभम दादाला माहिती नाही. तिथे पोहोचल्यावरच त्याला कळेल की आम्ही नक्की चाललोय कुठे. कारण त्याच्यासाठी सरप्राईज काय, कारण तो दिवसभर घरी नव्हता.
पोहोचल्यावर बघू.
उठलाय तीन वाजता आणि तसा गायब आहे तो. देखते अभी किधर जा रे.
तिला फक्त मांजरीपासून सावधान.
अरे बाबा, टेन्शन नका घेऊ.
नऊ पंधराचा शो होता, नऊ चोवीस झाले.
नऊ मिनिटं झाले की म्हणजे आता पिक्चर चालू झाला शुभम, पिक्चर चालू झाला आता.
नऊ मिनिटं लेट झाले.
पाच मिनिटात आपण जाऊ.
अच्छा
कोण सांगतोय बघ ना,
बघा की
नऊ तीस
हसू नको, नीट राहा. Don't laugh.
पंधरा पाच मिनिटं पंधरा मिनिटं लेट जातो.
एक तर कधीच्या काळात माणूस आलाय मूवी बघायला, त्यात पण उशीर करून टाकलाय सगळा मूड.
यार
थिएटर एक आज रोड एक वाढवला काय यांनी, काय कळा ना.
चल देखते, आलोय आता थिएटरच्या इथे.
आलोय अजून दहा मिनिटं,
हे
अजून दहा मिनिटं,
नाही रोहन, आलोय आपण जवळ आता.
पंधरा मिनिटं लेट होईल आता.
तिकीट ऑलरेडी आम्ही ऑनलाईन काढले, त्याच्यामुळे काही टेन्शन नाहीये.
लास्ट.
रोहन, काय अजून इंटरवल नंतरच बघायचंय, कसं वाटतंय?
हम्म भारी. फर्स्ट फर्स्ट पण का मस्त आहे पहिलं.
हा कसा वाटतोय?
हा, ते खतरनाक आहे.
काय करायची इच्छा आहे
काय
अखिलेश? काय इच्छा आहे?
काय नाही बा, इच्छा इच्छा काय.
पिक्चर बघायची फक्त
हा, फक्त पिक्चर बघायचं.
आणि घरी जायचं, पुढचं पाऊल नाही उचलायचं.
पाऊल उचलून सांगत असतो काय आहे.
अरे येडे, म्हणजे पुढचं पाऊल म्हणजे काय, जरा पुष्पासारखं बनायचं का नाही रोहनला? हे बघा पुष्पा, पुष्कराज आहे हो. खतरनाक मूवी, खतरनाक भाई. अल्लू अर्जुन उगाच फेवरेट नाहीये.
बॉलिवूड संपला.
बॉलिवूड संपलंय डायरेक्ट. कसा विषय डायरेक्ट असा आहे, डायरेक्ट झुकेगा नाही साला.
थप्पड़ मारूंगी साला थप्पड़ मारूंगी, थप्पड़ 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 मारूंगी, थप्पड़ मारूंगी साला थप्पड़ मारूंगी, थप्पड़ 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 मारूंगी.
Movie review.
मस्त जात नाही मूवी रिव्ह्यू. माझ्याकडे शब्द नाही बोलायला शब्द भाई. मा कसम, मूवी म्हणजे ना बॉलिवूड वाले तुम्ही मरून जा.
आपल्याला त्यामुळे साऊथ आवडतं, साऊथ मध्ये क्वालिटी
अं.
अखिलेश, कसं वाटलं मूवी?
खतरनाक.
चिंगम खाऊन आतमध्ये
काय वाटतंय तुला?
हा.
काय वाटतंय?
ब्लॉग चालू आहे का?
मूवी मूवी कसा वाटला?
मूवी खतरनाक वाटलं.
खतरनाक म्हणजे डायरेक्ट आग लागत.
उलट आपण लेट झालो यायला, पहिल्याच दिवशी यायला पाहिजे होतं.
हा ना.
स्टार्टिंग सीन.
शुभम दादा, कसं वाटलं पिक्चर? तुला सरप्राईज होता ना, तुला अचानक आणलं होतं, कसं वाटलं?
एक नंबर. सगळ्यात मोठं सरप्राईज होतो मला अचानक.
भारी वाटलं ना? आवडलं ना?
लय मन लावून बघितलं शुभम.
एक नंबर पिक्चर होता.
लय मन लावून बघितलं शुभम शेट्टी.
हम्म, लय मन लावून बघितलं.
खतरनाक, एवढा खतरनाक पिक्चर मी आतापर्यंत पाहिलं नाही खरंच.
लय भारी पिक्चर आहे, क्वालिटी डायरेक्ट.
मला तसंही मूवी बघायला आवडत नाही, बॉलिवूडचे पण जास्त मूवी नाही बघत मी, साऊथचेच बघितले तर कधीतरी. आणि आपले बॉलिवूडवाले साऊथचेच मूवी सगळे कॉपी करून इकडे दाखवतात, त्यापेक्षा ओरिजिनल यांचे बघितलेले कधी पण भारी आहे.
एकदा मी मी रिकमेंड करत नाही कधी कोणाला, पण पुष्पा टू नक्की बघा मित्रांनो, खतरनाक आहे.
येस, खतरनाक भाई,
काय स्टोरी,
सगळं फॅमिली स्टोरी, बायकोवरचं प्रेम, भावावरचं प्रेम, पैसा, दोन नंबर,
स्टोरी काय लिहितात ना, आई वरच पैसा
पहिला पार्ट आवडला मला पहिला.
सगळंच.
डेअरिंग डेअरिंग आणि पाहिलं.
हा, बायकोची डेअरिंग पण कशी आहे खतरनाक.
त्याच्यापेक्षा पहिलं पार्ट पार्ट वन नाही बघितलं शुभम?
हम्म.
बघितलं पहिला पुष्पा बघितला?
डेअरिंग बाब, डेअरिंग बाज बायको पाहिजे
पहिलं
पहिला पुष्पा बघितला की पुष्पा टू आता?
रोहन, ती आहे तशी दाखवली ती
वन नाही बघितला.
पुष्पा वन बघितला
हे
वनला पहिला वन नाही
खतरनाक. एक नंबर.
यांनी आमच्या शुभम भाऊनी ना आईने पहिला पाहिलं नाही दुसरा.
बघितलं यातला पार्ट वन आणि टू डायरेक्ट दुसरा पाहिला कुठं होता?
नाही पण
हे म्हणजे त्याला पैसा आला कुठं आला? पहिले त्यांनी पहिल्या पिक्चर मध्ये त्यांनी धिंगाणा केला सगळा.
नाही रे, भारी रे सेकंड मूवी. म्हणजे त्याचं एवढं डोकं खतरनाक दाखवलं ना पुष्पाचं, भाई सल्यूट.
मास्टर माइंड दोन नंबरची डील करायला मास्टर माइंड ते पोलिसाला बघितलं का?
मास्टर माइंड भाई. म्हणजे अल्लू अर्जुन एक असा हिरो आहे, त्याला कुठलंही लुक दे तो भारीच वाटतो.
सापडूनच दिलं नाही गाडी.
त्यांनी काय
त्याला स्टायलिश स्टार बोलतात सगळे. काय डान्स केलाय भाई खतरनाक, साडी विडी एक नंबर.
सा- साडी घालून वगैरे प्रॉपर.
काय तर आपली डील, ज्या गाडीत जायचं त्या गाडीचाच नंबर.
हम्म <laughs>
तुम्हाला काय म्हणते?
खरंच खूप भारी वाटला मूवी, खूप म्हणजे खूप भारी. पोरांना पण खूप आवडला. एक म्हणजे माझं जेवढे मला एवढे दिवस झालं मी आजारी पडली एवढी, तर मला जरा फ्रेश वाटलं. फ्रेश म्हणजे जरा म्हणजे खूप जास्त, कारण खरंच मूवी खूपच भारी आहे. सगळ्यांनी बघायला जा जर वेळ भेटला तर. Pushpa two three coming soon आहे, बट खूप मस्त. सो चला व्लॉग इथेच एंड करते मी आता. खूप लेट झालं, एक वाजलंय, एक दीड वाजलाय. भेटूयात आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.